समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
एक वर्षापूर्वी समजा आमच्याकडे गावातच जे प्लांटोचे खतं पुरवतात, नारायण शिंगणे म्हणून आहेत, प्लांटो कृषी तंत्र या कंपनीचे ते खतं पुरवतात. मागच्या वर्षी कांद्यासाठी प्रयोग केला प्लांटोसाठी. हे जे काही पूर्वी कांदा करत होतो त्यावेळेस आम्हाला 13 ते 14 टनाच्या आसपास उत्पन्न निघायचं कांद्याचं, पण प्लांटो वापरल्यापासून निश्चितच त्याच्यात 4 ते 5 टनापर्यंत वाढ झाली. आणि आमच्याकडे ऊस शेती ही प्रामुख्याने केली जाते. पूर्वी जे काही रासायनिक खतं जे काही वापरत होतो जास्तीत जास्त 50 ते 60 टनापर्यंत ॲव्हरेज निघायचे, पण 1.5 वर्षापासून ऊसाला प्लांटो वापरले. मी मागच्या वर्षी एका एकरात 95 टनाच्या आसपास उत्पादन प्लांटो कृषी तंत्राच्या साहाय्याने मिळवलेलं आहे. जवळजवळ एकरामागं 30 टनाची वाढ झाली. 5 एकर ऊस होता मागच्या वर्षी, त्यामध्ये 150 टनाचं ॲव्हरेज मला वाढ मिळालं. 2800 रुपयाने कारखान्याने पेमेंट दिलं. तसेच माझ्याकडे एक 2 एकर डाळिंबाची शेती आहे. 700 झाडं माझ्या डाळिंबाचे आहेत आणि 4 वर्ष झाली डाळिंबाची लागवड केलेली. पहिला बहार चांगला झालता, पण मागच्या वर्षीच्या बहारामध्ये तेल्याचा अटॅक जादा प्रमाणात झाला, त्यामुळे जो काही बागेसाठी खर्च केला तोच फक्त वसूल झाला माझा. पण यंदा जे काय आलं ऊसासाठी आणि कांद्यासाठी जे काही प्लांटो वापरलं त्याचा रिझल्ट बघून डाळिंब शेतीला पण प्लांटो वापरायचं आम्ही ठरवलं. बाग तानावर सोडल्यानंतर आम्ही जी काही पहिली छाटणी केली, त्यानंतर पाणी फोडण्याच्या वेळेस 500 ग्रॅम प्लांटो दाणेदार आणि 100 ग्रॅम प्लांटोमिनचा त्यामध्ये समावेश करून आम्ही तो डोस त्या झाडाला दिलेला आहे. त्यानंतर ठिबकमधून प्लांटो ड्रीप एकरी 5 लिटर सोडलं. त्यानंतर फवारणीसाठी मग आम्ही प्लांटो झाईम घेतला सुरुवातीला, नंतर एकदा पिस्टीम घेतलं आणि त्यानंतर प्लांटो मायक्रो. हे अशा फवारण्या आम्ही वेळोवेळी झाडांना दिलेल्या आहेत. झाडांच्या फळांची सेटिंग वगैरे झाल्याच्या नंतर साईज वाढवण्यासाठी, कलर येण्यासाठी पिस्टीम आणि प्लांटो हल्टीचा देखील वापर केलेला आहे. मागच्या वर्षी जे काही समजा प्लांटो वापरलेलं नव्हतं त्यावेळेस झाडावर 50% तेलाचा अटॅक झाला होता मागच्या पूर्ण बागेवर. पण यंदा प्लांटो वापरल्यामुळे तेलाचा अटॅक हा उगाच एखाद्या ठिकाणी दिसलं तर एखादं फळ तुम्हाला दिसतंय, नाही तर तेलाचा अटॅक एकदम शून्य आहे. आणि हा माझा जो काय आहे डाळिंबाचा तिसरा बहार आहे, यामध्ये एका झाडावर माझ्या अंदाजे 30 किलोच्या आसपास माल माझा निघन. प्लांटो समजा जर मी वापरलं नसतं तर 20 किलोच्या आसपास माझा माल निघाला असता. 10 किलो माल माझा यंदा झाडावर जो काही वाढलेला आहे, 700 झाडं आहेत माझे, जवळजवळ यंदा माझा 60 टन माल वाढव आहे. 100 रुपयाच्या आसपास जाईल. यामध्येच माझे 7 लाख रुपये उत्पन्न वाढलेलं आहे. प्लांटोच्या वापरामुळे जो काही मागच्या वर्षी तेल्या होता तो तेल्या पूर्णपणे कंट्रोल झाला आणि जो काही झाडाला वीकपणा आला होता, जो प्लांटोच्या मदतीने तो झाडांचा विकनेसपणा दूर झालेला आहे. हे जे काही प्लांटो वापरलेला आहे याचा हे 700 झाडासाठी 2 एकरासाठी माझा खर्च 40,000च्या आसपास गेलेला आहे.
तर मंडळी, श्रीयुत काळे यांना अपेक्षित 60 टन डाळिंब जास्त झालं आणि त्यांना 105 रुपये किलोप्रमाणे 7,35,000 रुपये जास्तीचं उत्पन्न झालं प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरामुळं.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.